मित्रांनो, काल आपण त्रिकोण आणि चौकोन कसे मोजायचे हे सूत्राद्वारे बघितले, बरोबर? आज आपल्याला आकृत्या मोजणे या घटकामधील चौरस आणि आयत किती आहेत हे शिकायचं आहे. मग हे सोप्या पद्धतीनं कशा प्रकारे आपण शिकू शकतो हे बघायचं आहे. या ठिकाणी तुम्ही आकृती बघताय, आकृत्यामध्ये मी ऑलरेडी काय केलेलं आहे, या ठिकाणी संख्या टाकून दिलेल्या आहेत. म्हणजे हा जो चौरस आहे हा एक झाला, हा दुसरा चौरस, हा तिसरा चौरस आणि उभ्या ह्याच्यामध्ये सुद्धा वन टू थ्री असे त्या प्रत्येक चौकोनामध्ये मी संख्या लिहिलेली आहे. आता तुम्ही जर तसा प्रयत्न केला किती चौरस आहे मोजण्याचा तर खूप वेळ लागेल, पण आपल्याला पटकन चौरस किती आहेत हे जर काढायचं असेल तर सूत्रामध्ये बसू. तर उभ्या जी उभी जी संख्या आहे, उभ्या याच्यामधली जी शेवटची संख्या आहे थ्री आणि आडव्यामधले जो चौरस आहे या दोन्ही संख्यांचा काय करायचा आहे आपल्याला गुणाकार, आडवा आणि उभ्या जे तिरप्या ज्या संख्या येतात त्यांचा, म्हणजे थ्री गुणिला थ्री. ओके, त्याच्यानंतर आपल्याला या टू आणि टू चा गुणाकार करायचा आहे आणि उरलेली संख्या किती आहे वन, ती फक्त आपल्याला त्याच्यात मिळवायची.
One one
थ्री थ्री जा थ्री थ्री जा nine, nine plus two two जा four plus one.
nine nine four
मग आता पुन्हा यांची बेरीज करायची, nine plus one ten, ten plus four fourteen, म्हणजे एकूण किती चौरस आहेत रे fourteen.
fourteen
समजला? म्हणजे आपण काय केलेले या तिरप्या संख्यांची काय केलेला आहे गुणाकार केलेला आहे. आता तसंच आयत मध्ये बघा, आयत या ठिकाणी तुम्हाला वन टू थ्री फोर असे चौकोन दिसतायत, बरोबर? मग यामध्ये किती आयत आहे? आयत म्हणजे कसा, ज्याच्या समोरासमोरील बाजू समान असतात, ज्याच्या समोरासमोरील बाजू समान असतात ते आयत. मग आपल्याला या दिलेल्या चित्रामध्ये किती आयत आहे हे शोधायचे. मग एकदम साधी सोपी पद्धत आहे, one plus two plus three plus four या संख्यांची काय करायची आहे बेरीज करायची आहे.
बेरीज
मग किती येते बरं बेरीज?
टेन
टेन. म्हणजे या आकृतीमध्ये किती आयत आहे?
ten
ten आयत आहे. म्हणजे आपण काय केलेली याच्यामध्ये वन टू थ्री फोर लिहिलेले आहे आणि त्या संख्यांची काय केली बेरीज केली.
बेरीज
समजा अशा प्रकारचा आयत आलेला आहे आणि या संख्यांमध्ये आपल्याला आयत शोधायचा आहे. मग आपण काय करणार, one plus two plus three plus four आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे मग वन प्लस टू. पहिले हे घेऊ, या संख्यांची बेरीज किती येते टेन आणि या संख्यांची बेरीज किती येते three.
three
म्हणजे पहिल्या आडव्या संख्यांची बेरीज आपल्याला टेन आलेली आहे आणि उभ्या संख्यांची बेरीज किती आलेली आहे टेन. मग आता पुढे काय करायचं, या दोघांचा गुणाकार, टेन मल्टिप्लाय थ्री किती येतो, टेन थ्री जा थर्टी.
thirty
म्हणजे किती आयत आहेत रे thirty.
thirty हो.
समजलं?